मी संकेत भोसले, या मुरगुडमधीलच एक रहिवासी. आज मुरगुडची पंचवार्षिक निवडणूक गेली चार दिवस चालू आहे, दोन तारखेला मतदान आहे. खरं तर मला व्यापारी म्हणून असं वाटते की मागच्या टर्ममध्ये माननीय खासदार संजयदादा मंडलिक साहेब यांच्या माध्यमातून बाजारपेठेचं सुशोभीकरण असेल, फुटपाथ असेल, एक ऐतिहासिक असं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असेल, ज्या पद्धतीनं मुरगुडच्या विकासाला खासदार साहेबांनी आपल्या माध्यमातून चालना दिली, त्यामुळे आज व्यापारी पेठेमध्ये चांगल्या पद्धतीचं एक मार्केट आलेलं आहे. मुरगुडला जवळपास चाळीस ते पन्नास गाव आहेत. त्या चाळीस ते पन्नास गावामधून लोक इकडे अट्रॅक्ट होत आहेत. ते भविष्यामध्ये आणि जास्त होण्यासाठी जे आता माननीय खासदार साहेबांचं जे पॅनेल आहे त्या पॅनेलला सगळे व्यापारी चांगल्या ताकदीने शक्तीने पाठिंबा देतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. ज्या पद्धतीनं कोर्ट मंजूर करून आणण्यामध्ये दादा पुढाकार घेत आहेत, ज्या पद्धतीने उपजिल्हा उप रुग्णालय मंजूर करण्यामध्ये संजय दादा पुढाकार घेत आहेत, वीरेंद्र भैया पुढाकार घेत आहेत, या सगळ्याकडे बघितलं तर भविष्यामध्ये माननीय खासदार साहेबांचं, माननीय वीरेंद्र भैयांचं पॅनेल या मुरगुडमध्ये नक्की विजय होईल असा आम्हा सगळ्या व्यापाऱ्यांना विश्वास आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.